ग्राफ्टिंग हा प्रकार असा आहे की आपण बघितलं असेल, आता आम्ही ग्राफ्टिंग म्हणतो. ग्राफ्टिंग म्हणजे काय की वांग्यावर तुम्ही टोमॅटो जोडलाय, बरोबर आहे. मागं तुम्ही काही फोटो बघितले असतील की काही खाली बटाटा लागलेला आहे, वर काय लागलंय, टोमॅटो लागले. मग असं कशालाही काही जोडता येतं का? तर तसं नसतं. खरं तर उंच खडक गाव हे आज टोमॅटोच्या बाबतीत अकोल्याचं नाक आहे. उंच खडक गावामुळं आम्हाला म्हणता येतं की अकोल्यात टोमॅटो होतोय, नाहीतर अकोल्याचा टोमॅटो संपलाय. तर जर प्रतीकजी इथं जर अकोल्यात बघितलं असेल, सगळे लोक येतात मला म्हणतात अकोल्यात हजार दोन हजार एकर टोमॅटो होतो. मीच त्यांना म्हणतो मलाच दाखवा कुठं होतोय. आपण जर अकोल्याचा इतिहास बघितला असता तर इथलं प्रत्येक गाव शंभर शंभर एकरचं होतं. म्हणजे विट्यापासून जर सुरुवात झालं तर इंदोरी, रुंभोडी, कळस, नवलेवाडी ही गावं, सुगाव, कुंभेफळ, सेकेवाडी ही गावं पन्नास पन्नास शंभर शंभर एकर करत होती. आज उंच खडक गाव फक्त राहिलंय ज्या गावामध्ये शंभर एकर टोमॅटो होतो, नाही तर टोमॅटो इथला संपलाय. खरं तर या गावाचं एक वैशिष्ट्य आहे की ज्या गावा ज्या कामामुळे यांचा टोमॅटो टिकलाय ते म्हणजे ह्या गावाने व्हरायटी कधी सोडली नाही. सगळ्यांनी व्हरायट्या बदलत राहिल्या, लूज पडणाऱ्या व्हरायटी वापरल्या, पण ह्या गावाने शेवटपर्यंत एक व्हरायटी दहा सत्तावन्न सिंजेंटाची लावून धरली. आजही गाव पूर्ण एका विचाराने काम करतं. विक्री व्यवस्था खूप चांगली आहे या गावाची. विक्री व्यवस्थेच्या बाबतीत म्हणाल तर हे गाव अगदी आजही जागेवर माल देतं आणि एक गाव मिळून एक निर्णय घेऊन खूप चांगल्या प्रकारचं या गावाची विक्री व्यवस्था आहे. खरं तर खूप चांगल्या प्रकारचं टोमॅटोचं कमर्शियल उत्पादन हे गाव घेतंय. इथून पुढेही अशाच प्रकारे हे उत्पन्न घेतील. खरं तर उंच खडक गावामध्ये यांना टोमॅटो शिकण्या शिकवण्यापेक्षा यांच्याकडनं टोमॅटो शिकवला शिकला पाहिजे अशी परिस्थिती आहे. परंतु ज्या काय महत्त्वाचे प्रॉब्लेम्स आपल्याला उंच खडक गावात दिसत आहेत ते म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापासून येणारा जो काय आता पांढऱ्या माशीचा जो प्रकोप होतोय, पांढऱ्या माशीमुळे ह्या गावाचं साहेब खूप नुकसान होतंय. पांढरी माशी ह्या गावात आता दोन तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात जाणवते. त्याचप्रमाणे व्हायरसचा जो सी एम व्ही आहे, प्लास्टिक व्हायरस पण आपण ज्याला म्हणतोय, त्याचा पण प्रभाव काहीतरी हिवाळ्यामधील प्लॉटला या गावामध्ये दिसायला सुरुवात झाली. या समस्येवर निश्चित आपल्याला उत्तरं शोधावं लागतील. मित्रांनो, आपण जो प्लॉट करतोय तो दरवर्षी मार्चमध्ये आपल्या लागवडी होतात किंवा फेब्रुवारी एंडमध्ये होतात. खरं तर टोमॅटोसाठी हा खूप कठीण काळ आहे. टोमॅटो जमवणं या काळामध्ये खूप अवघड आहे. तरी पण आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी टोमॅटो हे करतोय. भाजीपाल्यामध्ये आपल्या इथं टोमॅटोच होतोय, त्याप्रमाणे इतरही पिकं जी होत आहेत, तरी पण भाजीपालामध्ये जो काही महत्त्वाचं पीक आहे, टोमॅटोला भाजीपाला पिकातील राजा असं संबोधलं जातं, कारण सर्वात जास्त पैसे करून देण्याची ताकद जर कुठल्या पिकात असेल तर ती म्हणजे टोमॅटो पिकात आहे. शेतकऱ्यांना करोडपती बनवण्याचं काम ह्या पिकाने केलं आहे. बऱ्याच ठिक बऱ्याच वेळा आपल्याला जाणवलंय की टोमॅटोमधला सर्वात जास्त जर उत्पादन देणारं पीक भाजीपाल्यातलं असेल तर ते म्हणजे टोमॅटो पीक आहे. परंतु त्यातल्या त्यात जर आपण बाजारपेठेचा जर अभ्यास केला तर दरवर्षी असं जाणवतं आपल्याला की मार्च एप्रिलमध्ये ज्या लागवडी होतात त्या जून जुलैमध्ये सर्वात जास्त बाजार भाव आपल्याला मिळतात. परंतु आपला जो पिरियड आहे तोही त्याच दरम्यानचा पिरियड असल्यामुळं बऱ्यापैकी आपल्यालाही चांगल्यापैकी बाजारभाव मिळण्याचं त्या ठिकाणी निश्चित बघितलं तर आपल्याला सर्वांना वाटतं की महाराष्ट्रात खूप टोमॅटो होतो, परंतु महाराष्ट्राचं जर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्य हे उत्पादनात सातव्या नंबरला आहे, सातव्या नंबरला आहे. त्यामुळं भारतातून महाराष्ट्रात तसा जर बघितला तर टोमॅटो हा आपला जर पश्चिम महाराष्ट्राचा भाग सोडला तर फार कमी प्रमाणात टोमॅटो. पाण्याचा जो पीएच आणि ईसी जो आहे तो निश्चित आपण चांगल्या प्रकारे बघितला पाहिजे. आपल्या जो टॉ आता मागे आपण एकदा एक दोन वेळेस मी स्वतः इथं पाण्याचा पीएच चेक केलाय तर तुमचं नदीचं जे पाणी आहे त्याचा पीएचही जवळजवळ सात साडेसात आठ पर्यंत जातोय आणि जर विहिरीचं जर पाणी बघितलं तर त्याचा पीएच आठ आहे. परंतु आपल्याला जे काम करावं लागेल ते निश्चित पाण्याच्या पीएचवर काम करावं लागेल की जो आपण बदलू शकतो ॲसिड इंजेक्शनने. त्यामुळे जर आपण पीएच जर आपल्याला योग्य करायचा असेल तर निश्चित आपल्या पाण्याचा आणि जमिनीचा पीएच सुधारवण्यासाठी निश्चित आपल्याला काम करावं लागेल. केवळ पीएच जरी सुधरवला तरी तुमच्या उत्पादनात वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते, केवळ फक्त पीएच सुधरवला तरी. त्यामुळे निश्चित त्याच्यावर काम झालं पाहिजे की आपला जो उंच खडक गावातील जो पीएच आहे पाण्याचा, तो जो वाढलेला पीएच आहे तो जर आपण योग्य प्रकारे कंट्रोल केला तर मला वाटतं निश्चित आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. पीएचवर काम करण्यासाठी ॲसिड इंजेक्ट करावं लागतं. ॲसिड इंजेक्ट करण्यासाठी ज्या काही छोट्याशा प्रोसेस आहे त्या जर आपण अडॉप्ट केल्या तर निश्चित आपल्या उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. आपण जर बघितलं असेल की तुम्ही जी खतं टाकतायत ती फक्त टाकतायत, ती पिकाला मिळतायत का? आपण फक्त म्हणतो मी तर खतं टाकली, पण ती पीक केव्हा घेणार आहे? ज्या वेळेस आपण त्याचा पीएच हा साडेसहा ते सातच्या दरम्यान ठेवणार आहोत त्याच वेळेस ती पी जी काय आहेत खतं ती ते पीक घेऊ शकणार आहे. त्यामुळं जर ब जे काय आपल्याला खतं देऊनही आपल्याला जे काही रिझल्ट मिळत नाही त्याच्या मागं महत्त्वाचं एक जे कारण आहे त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपला असलेला जमिनीचा व पाण्याचा जास्त पीएच. या चार्टमध्ये आपण बघू शकतात की सर्व जी खतांची अवेलेबिलिटी आहे ती सहा ते सात या पीएच मध्ये चांगल्या प्रकारे होते आणि पीएच जर आपण जर त्या पाण्याचा जर वाढला, जमिनीचा जर पीएच वाढलेला असेल तर आपण खतं दिलीत, खतं लिक्विड रोज सोडतोय पण ती झाड घेतंय का? ती झाड जर घेत नसेल तर ती खतं देऊनही त्याचा जे काही आपल्याला अपेक्षित जे रिझल्ट आहेत किंवा अपेक्षित जे परिणाम आहेत ते मिळत नाही. त्यामुळं आपल्याला पीएचवर काम करणं हे सगळ्यांसाठी अगदी महत्त्वाचं ठरेल. जे काही आता टोमॅटोला जे काही तुम्ही न्यूट्रियंट्स देतायत त्या न्यूट्रियंट्समध्ये कुठल्याही झाडाला बियापासून बी तयार होण्यासाठी जी काही सतरा ते अठरा न्यूट्रियंट्स लागतात ती परिपूर्ण आपल्या झाडाला देतोय का? आणि ती जर देत असाल तरी पण टोमॅटो पिकासाठी काय न्यूट्रियंट्स लागतात यावर देखील आपण निश्चितपणे चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. टोमॅटो पिकाचा जर अभ्यास केला, टोमॅटो जर झाडाचं जर रासायनिक पुत्तीकरण केलं किंवा जसं आपण माती परीक्षण करतो तसं जर टोमॅटो झाडाचं जर आपण निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये नायट्रोजन लागतोय पंचवीस टक्के, फॉस्फरस जो आपण सर्वात जास्त देतोय तो लागतोय फक्त त्या झाडासाठी चार टक्के आणि पोटॅश लागतंय एकोणचाळीस टक्के आणि मॅग्नेशियम ऑक्साईड लागतंय सात टक्के. म्हणजे जी काय आपण खतं देतोय त्यात सर्वात जास्त आपण देतोय ते फॉस्फरसयुक्त खतं देतोय. आणि झाडाची गरज काय आहे? झाडाला सर्वात जास्त काय लागतंय तर पोटॅशचं प्रमाण खूप जास्त लागतंय. आणि पोटॅशचं प्रमाण कमी झालं रे झालं की झाड फळावर सांगतंय की मला पोटॅश कमी पडलं. ओळखायची साधी सोपी खूण आहे, फळाला तिरंगा आला की समजून घ्यायचं झाडाला पोटॅश कमी पडलंय. झाडाच्या जर खालच्या पानांच्या बाजूच्या कडा जर पिवळ्या पडल्या, तपकिरी रंगाच्या होत असतील, ते समजून घ्यायचं झाडाला आपण त्यावर बुरशीनाशकाचे फवारे मारतो, पण झाड सांगतंय मला पोटॅश कमी पडलं, कारण त्या झाडाची पोटॅशची रिक्वायरमेंट ही सर्वात जास्त आहे. मला एक सांगा, ज्यावेळेस शंभर फळं आहेत, याच्या पुढचंही एक पृथक्करण आहे आपल्याकडं की समजा आता मी ते सोडून दिलं आणि जर फळाचं माती परीक्षण करतो तसं फळं जर आपण वाळवलं आणि त्याच्यात जर काय कंटेंट हे जर बघितलं तर फळामध्ये देखील आपण जर बघितलं असेल की फळामध्ये देखील सत्तावन्न टक्के पोटॅश आहे. म्हणजे जो लाल कलर येतोय फळाला त्याचं महत्त्वाचं कारण जर काय असेल तर तो येतोय फक्त पोटॅशमुळं. फळाचं जर बघितलं तर सत्तावन्न टक्के पोटॅश आहे, फॉस्फरसचं प्रमाण फक्त पाच टक्के आहे आणि नायट्रोजनचं प्रमाण त्या ठिकाणी एकोणतीस टक्के, कॅल्शियम सहा टक्के आणि मॅग्नेशियम तीन टक्के. मग जर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात पोटॅश लागतंय तर आपल्या गोण्यांचं ठरलेलं आहे आपलं एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, पहिला डोस पहिली बॅग जाती दहा ते पंधरा वीस दिवसापर्यंत तीच बॅग चालते आपली. तिसाव्या दिवशी आपलं बारा एकसष्ट चालू होतं, तीस चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत तेच खत चालतंय. त्यानंतर झिरो बावन्न चौतीसची गुण येते आणि प्लॉट चालू झाल्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास देतोय. परंतु ही जी पोटॅशची गरज आहे त्या झाडाला ही अगदी सुरुवातीच्या काळापासून आहे. आणि एक लक्षात ठेवा, कुठलंही खत दिलं किंवा कुठलंही हे दिलं तर ते एका दिवसात फुगवण होत नाही की मी आज पोटॅश चालू केलं आणि उद्या ते फुगवण झालं. झाड कुठलंही खत घेतल्यानंतर सुरुवातीपासून झाड त्याच्या जे काही न्यूट्रिएंट्स झाड जे अन्न तयार करतं फोटोसिंथेसिसद्वारे ते त्याच्या खोडांमध्ये, पानांमध्ये व मुळांमध्ये स्टोरेज करून ठेवतं. आणि ज्यावेळेस शंभर फळं असतात त्यावेळेस तो आपण तेवढा पुरवठा करत नाही, त्यावेळेस ते पुन्हा ते खतं ते झाड त्या फळांसाठी वापरतं. म्हणजे स्टोरेज करण्याच्या कामासाठी सुरुवातीपासून जर ही खतं अशा प्रकारे आपण दिली तर निश्चित त्या स्टोरेजचा आपण पुढं फायदा होऊ शकतो. त्यामुळं खतं देताना निश्चित त्या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे की आपल्याला जी काही खतं द्यायची आहे ती खतं देताना योग्य प्रकारे झाडाची गरज, ना की आपली गरज ओळखून, झाडाची गरज ओळखून आपण खतं दिली पाहिजे. आपले जे प-, फॉस्फरसचे जे प्रमाण आपण बारा एकसष्ट असेल, झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, ही जी खतं मोठ्या प्रमाणात वापरतोय, परंतु त्या झाडाची ती गरज आहे का हे अगोदर ओळखा आणि नंतर ती खतं द्या. फॉस्फरसचं प्रमाण निश्चित कमी करा आणि पोटॅशचं प्रमाण सुरुवातीपासून वाढवा. एखाद्या प्लॉटसाठी हा प्रयोग करा, तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रिझल्ट दिसतील. मुळात हा विषय माझा नव्हताही आज.
मला बोलायचं जे होतं ते पूर्णपणे रोपांवर, पण आपल्या लागवडी बऱ्यापैकी झाल्या आहे, परंतु हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे खतांचा. त्यामुळे मुद्दामून मी हा खतांचा विषय आज या ठिकाणी घेतला आहे की खतं आपल्यासाठी थोडक्यात छोट्या छोट्या ज्या चुका होत आहेत त्या तुम्ही एखाद्या प्लॉटसाठी प्रयोग म्हणून जरी करून बघितलं तर एखाद्या प्लॉटला जर सुरुवातीपासून तेरा झिरो पंचेचाळीस सारखं खत वापरलं तर तुम्हाला त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला त्यातला फरक दिसून येईल. त्याचप्रमाणे आपण खतं देताना काय करतोय, एकदा एकोणावीस एकोणावीसची गोणी आणली का ती संपवपर्यंत तीच गोणी, झाडाला काय लागतं यापेक्षा आपली गोणी संपली का याच्याकडे आपलं लक्ष आहे. परंतु हे बघा, आपल्या जेवणात आपल्या ताटात एकाच वेळेस सगळी पदार्थ असतात, बरोबर ना? मीठ असतंय, थोडं भाजी असते, पोळी असते किंवा बाकीचे असते. तसं पिकालाही रोज अठरा न्यूट्रिएंट्स लागत असतात, कमी जास्त प्रमाण असेल. मीठ आपल्याला किती लागतं, परंतु एकाच दिवशी आपल्याला म्हटलं आजच एक किलो मीठ खाऊन घ्या, चालेल का? नाही चालणार. रोज किती दिलं पाहिजे? रोज थोडं थोडं दिलं पाहिजे. मग खतालाही रोज आपले जे काय पंधरा न्यूट्रिएंट चौदा न्यूट्रिएंट जी आपल्याला खतातून द्यायची आहे ती रोज तेवढीच गेली पाहिजे. मग ती कशी देऊ शकतो आपण? त्याच्यासाठी साधी सोपी पद्धत आहे. आपली जी खतं आहेत एन पी के बारा एकसष्ट तुम्ही सोडतायत, त्याच्यात जर तेरा एक झिरो पंचेचाळीस तुम्ही ॲड केलं तर म्हणजे एन गेला, नायट्रोजन गेला, फॉस्फरस गेला, पोटॅश गेला. त्याच्यात जर तुम्ही थोडंसं मॅग्नेशियम घेतलं तर तो मॅग्नेशियम गेला, मॅग्नेशियम सल्फेट घेतलं तर मॅग्नेशियम आणि सल्फर गेलं. प्रत्येक खतामध्ये चिलेटेड जर आपण रोज प्रत्येक डोस बरोबर पन्नास ते शंभर ग्रॅम मायक्रोन्युट्रिएंट जर त्यात ॲड केले तर ते मीठ ॲड, जेवणात मीठ ॲड केल्यासारखं होईल. परंतु आपण जर ज्यावेळेस ते मायक्रोन्युट्रिएंट त्यात ॲड करू त्यावेळेस ते पूर्ण त्याचं जेवण तयार होईल आणि मग त्याला थोड्या प्रमाणात का असेना आपल्या प्रत्येक डोस बरोबर थोडे थोडी खतं, पण ते ताट जे होईल ते पूर्ण भरलेलं होईल. असं होत नाही की आज तुम्हाला वाटलं शेंडा पिवळा पडलाय आणि आज तुम्ही एक किलो फेरस दिलं तर ते झाडाने लगेच एक किलो फेरस घेतलं आणि उद्या तुम्हाला चांगलं दिसलं. असं न करता तो शेंडा पिवळा पडू नये, तो शेंड्याला किंवा कुठल्याही प्रकारचे त्यांनी कमतरतेच्या न्यूट्रिएंटची लक्षणं दाखवू नयेत, म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला न्यूट्रिएंट्सवर जर आपण परिपूर्ण रोज जर खाद्य दिलं. आता बऱ्याच कंपन्यांनी पण एक गोष्ट आणलेली आहे, तुम्ही ज्या महागाचे खतं आणतायत त्यात त्यांनी न्यूट्रिएंट्स बरोबर टी लिहिलेलं आहे. टी म्हणजे काय? ट्रेस इलेमेंट, की जे महागाचे खतं देत आहेत. ट्रेस इलेमेंट म्हणजे काय, तर त्यांनी हे मायक्रोन्युट्रिएंट जे आहेत ते त्यांनी ॲड करून दिलेत. ट्रेस इलेमेंट म्हणजे काय की न्यूट्रिएंट्स आहे, मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, ते त्यांनी ॲड करून दिलेले आहेत त्यात. परंतु त्या जर महागाच्या गोण्या आपण वापरत नसाल तर आपण पण आपल्या चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहे ते रोजच्या डोसमध्ये जर थोडे थोडे कायम दिलं तर मला वाटतं ज्या डिफिशियन्सी नावाचा प्रकार आहे तो निश्चित आपल्याला जाणवणार नाही व निश्चित आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची वाढ होईल. आता बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी आलंय की ग्राफ्टिंग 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 काय प्रकार आहे टोमॅटो, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना आता त्याच्याविषयी जास्त माहिती पाहिजे की टोमॅटोमध्ये ग्राफ्टिंग आलंय, वांग्याला टोमॅटो जोडलाय, मग त्याचे काय फायदे होत आहेत. मला वाटतं आपल्या इथं कोणी लागवड केली की नाही मला माहीत नाही, परंतु एखादं शंभर एक रोपं कोणाची लागवड होणार असेल तर निश्चित शंभर एक रोपं त्याची लावात. किंवा मी केली का तुम्ही? नाही केली.
एक शंभर एक रोपं जर कोणाचा प्लॉट असेल तर मी पाठवतो रोपं. ते ग्राफ्टिंगच्या रोपांची एक ट्रायल आपल्या उंच खडकमध्ये होईल. खरं तर ग्राफ्टिंग हा प्रकार असा आहे की आपण बघितलं असेल, आता आम्ही ग्राफ्टिंग म्हणतो. ग्राफ्टिंग म्हणजे काय की वांग्यावर तुम्ही टोमॅटो जोडलाय, बरोबर आहे. मागं तुम्ही काही फोटो बघितले असतील की काही खाली बटाटा लागलेला आहे, वर काय लागलंय, टोमॅटो लागले. मग असं कशालाही काही जोडता येतं का? तर तसं नसतं. ते जोडण्यासाठी ती पिकं ही एकाच फॅमिलीमधले पाहिजे, एकाच थोडक्यात एका कुटुंबामधली पाहिजे. त्यांचे व्हास्क्युलर जे बॉन्ड्स असतात ते एकच एका प्रकारचे असले तर तो जॉईंट होण्यास वेगळ्या प्रकारे मदत होते. म्हणून टोमॅटोची जी फॅमिली आहे ती फॅमिली सोलेनेसी फॅमिली आहे किंवा नाईटशेड जी ज्याला फॅमिली म्हणतात, त्यामध्ये कोणते कोणते पिकं येतात? मग त्यामध्ये तुमचं टोमॅटो येतं, वांगे येतं, मिरची येतं, बटाटा येतं, ढोबळी मिरची येतं आणि या प्रकारची जी पिकं आहेत त्यात तंबाखू हे पीक येतं. यांचे जॉईंट आपण एकमेकाला करू शकतो. परंतु मग हे कुठल्याही कुणाला जोडायचं का, असं काही नसतं. ज्या काय प्रॉब्लेम आहे, आता बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम कसा आला की बऱ्याच ठिकाणी टोमॅटो सुकून जायचे. म्हणजे नाशिकचा जो भाग आहे जिथं की बॅक्टेरियल विल्ट नावाचा रोग आला की त्या ठिकाणी तो रोग इतका आला की त्यांचे टोमॅटो जमत नव्हते. म्हणून त्या ठिकाणी बॅक्टेरियल विल्टसाठी टॉलरंट असलेलं वांग्याचं झाड की ज्याच्यावर बॅक्टेरियल विल्ट येत नाही ते खाली टाकलं आणि त्याच्यावर जे काही सायन आहे ते वर जोडल्यावर ते जे सायन आणि आपण वांगं जोडलं त्याच्यातनं तिसरं रोप तयार झालं. परंतु त्या जो काही ते आपण जोडलंय खालचं वांगं, त्या वांग्यामध्ये एवढी ताकद असते तर त्या वरच्या जे सायन आहे त्याचे पण कॅरेक्टर ते बदलून टाकतं. म्हणजे त्या जो काय आपण रुस्टॉक खालचा जो वापरतो, थोडक्यात वांग्याचं जे खाली वापरलंय त्याच्यात ते जीन्समध्ये एवढी ताकद असते का ते फळाचे पण कॅरेक्टर बदलतं. तर ह्या जीन्समध्ये अशी ताकद आहे. आता भारतामध्ये फक्त सध्या फक्त एकच रुस्टॉक आहे जो वांग्याचा, ज्याला सोलमेल आपण म्हणतो. त्या सोलमेलमध्ये अशी ताकद आहे की ते झाडाची हाईट कमी करतं, झाडाची हाईट कमी करतं, त्याची रोगप्रतिकार क्षमता वाढवतं. जसे की बॅक्टेरियल विल्ट असेल, फ्युजरी बॅक्टेरियल विल्ट असेल किंवा अर्ली ब्लाईट असेल, लेट ब्लाईट असेल, त्या झाडावर कमी प्रमाणात येतात. त्यामुळे झाडाला खालून मग रोग नाही, वर रोगाचा प्रादुर्भाव होत नाही, त्यामुळे झाड चांगल्यापैकी टिकतं. परंतु काही ड्रॉबॅक्स पण आहेत. ते फळाची साईज काय करतं, फुलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढवतं, फळांची साईज काही प्रमाणात कमी होते. प्रत्येक जॉईंट केल्यावर जे येणारं तिसरं जे झाड तयार होतं त्याचे कॅरेक्टर बदलू शकतात. उन्हाळ्यामध्ये ग्राफ्टिंगचा फारसा फायदा होत नाही. आपल्याकडं बॅक्टेरियल विल्ट नावाचा रोगच नाहीये, त्यामुळं आपल्याकडं लावण्यात ग्राफ्टिंगमध्ये सध्या तरी काही फारसा उपयोग दिसून येत नाही. मी पण एक ट्रायल म्हणून आता दोनशे रोपं माझ्या प्लॉटमध्ये स्वतः लावलेली आहे. त्याची ग्रोथ आता जर बघितली, एक महिन्याचा साधारण अठ्ठावीस एकोणतीस दिवसांचा प्लॉट झाला, त्याची ग्रोथ अजून लहान आहे. आपली जी रेग्युलर विदाऊट ग्राफ्टिंगची झाडं आहे ती वाढलेली आहेत. अजून तो रुस्टॉक आपल्यासाठी आलेला नाही जो उंच खडकसाठी कामाला येईल. त्यामुळे उंच खडकसाठी अजून तरी ग्राफ्टिंग या करण्याची कुठल्याही प्रकारची गरज सध्या जाणवत नाहीये किंवा गरज नाहीये. आणि ग्राफ्टिंगमुळं उत्पादन वाढीसाठी फायदा होतो, पण मात्र वांगे पीक आता आपल्या इथं होत नाही. परंतु वांग्यासाठी खूप चांगले चांगले रुस्टॉक आपल्याकडे आहेत की जेणेकरून ज्याच्या उत्पादनात पण वाढ होते आणि त्याचबरोबर पीक जे आहे वांग्याचं जवळजवळ वर्षभर ते प्लॉट टिकतायत. असे वांग्याचे जर कुणाला लागवड करायची असेल तर वांग्याच्या रोपांसाठी चांगल्या प्रकारचे रुस्टॉक आपल्याकडं या ठिकाणी खरं तर उपलब्ध आहेत. रोपांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर रोपं ही नेहमीच क्वालिटी रोपंच वापरली पाहिजे. त्या ठिकाणी रोपं बघताना दोन गोष्टींचा कायम विचार करून घेतला पाहिजे. साधी रोपं घेतानाही की जी रोपं आहेत ती दोन प्रकारे आपण चेक केली पाहिजे. एक तर रोपाच्या वरचा भाग आणि रोपाच्या खालचा भाग. वरच्या भागामध्ये नेहमी आपण रोपं बघून घेताना एक गोष्ट बघून घेतली पाहिजे की त्याचे जे दोन पानं असतात, कॉटिलिडॉल ज्याला म्हणतात, ते कायम कॉटिलिडॉल जे आहे ते कॉटिलिडॉल त्याला पाहिजेच. कॉटिलिडॉल्स नसतील तर एक तर ते रोगाने पडले असतील किंवा कुपोषित ते झाड असेल त्यामुळे पडलेले असतील. त्यामुळे ते दोन जी पानं आहेत ती पाहिजेच. त्याप्रमाणे रोपावर कुठल्याही प्रकारचा पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, लिप मायनर असेल याचा डाग देखील नसावा रोपांवर कुठल्याही प्रकारचा. कारण ही जी काय आहेत पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, ॲफिड्स असेल, ही सर्व जी आहेत ती जी आहे ती रोगवाहक म्हणजे व्हायरससाठी येणारा जी काय व्हायरस येतो त्याचं जे कारण आहे ते म्हणजे सकिंग पेस्ट आहे. सकिंग पेस्ट हे रोपावर कुठल्याही प्रकारने नसली पाहिजे. त्याचप्रमाणे रोपाचा बुंदा जो आहे तो जाड पाहिजे. जाड बुंद्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, त्याने तिथं स्टोरेज करून ठेवलंय, त्याने तिथं अन्न आणून ठेवलंय की जेणेकरून ते अन्न ते त्याच्या वाढीसाठी असेल किंवा मुळी वाढीसाठी असेल लागवडीनंतर त्या ठिकाणी ते वापरतंय. त्यामुळे निश्चित त्याचा बुंदा जाड पाहिजे. ही झालं वरचं चेकिंग आपलं. आणि खाली पण आपण व्यवस्थितरित्या बघितलं पाहिजे तर जी काय आपण कोकोपीट वापरलंय त्या ठिकाणी त्यात कुठल्या प्रकारचा निमॅटोड आहे का, त्यात कुठल्या प्रकारचा फ्युजारियम आहे का, ह्या गोष्टींची निश्चित त्या ठिकाणी आपण त्या क्वालिटीचं ते कोकोपीट वापरलं जातंय का, ह्या गोष्टींचा निश्चित रोपं घेण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे का जी काय आपण रोपं वापरतोय, जी काय आपण कोकोपीट, आणि कोकोपीट हे बेणं आहे त्याचा प्रभाव तुम्हाला लगेच दिसणार नाही पण भविष्यात समजा त्या कोकोपीटमध्ये निमॅटोड असेल तर काय होईल, आज त्याचा प्रभाव तितकासा दिसणार नाही, परंतु तुम्ही ते जर बेणं आपल्या प्लॉटमध्ये आणून टाकलंय तर आज नाही पण चार वर्षांनी मात्र तुमच्या वावरामध्ये चांगल्या प्रकारचा निमॅटोड त्या ठिकाणी दिसू शकतो. आज जर फ्युजारियम विल्ट जर मी त्या कोकोपीटमधून दिलाय तुम्हाला तर तो विल्ट आज नाही परंतु एक दोन वर्षात तुमच्या वावरामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला असतो. त्यामुळे केवळ आपण आता रोपं लावत नाही, जमिनीवरची जी रोपं लावायचो त्याची पद्धत वेगळी होती, परंतु आता जी रोपं आपण लावतोय ती जी कोकोपीटची रोपं लावतोय, कोकोपीट म्हणजे खताचा किंवा याचा बाऊल जो काही आपण बाहेरून आणून त्या ठिकाणी प्लांट करतोय तर तो प्लांट करताना आपल्याला त्या क्वालिटीचा आहे का नाही याचा विचार त्या ठिकाणी होणं खरंच खूप गरजेचं आहे. खरं तर टोमॅटो हा विषय खूप मोठा आहे, परंतु या ठिकाणी बरेच वक्ते आहेत की ज्यांना बऱ्यापैकी तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती द्यायची आहे. या ठिकाणी आज उंचखडक या गावात इन्सेक्टिसाइड इंडियाने जो काय प्रोग्राम आयोजित केला त्या ठिकाणी मला पण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. खरं तर उंचखडक गाव हे टोमॅटोसाठी खरोखर खूप आदर्श असं गाव आहे. येथील शेतकरी खूप चांगले आहेत. मी आज तर खरं तर तुम्हाला विरगावला रामकथा पण आहे, ढोक महाराजांची चालू आहे. तुम्हा सर्वांना उंच खडककरांना त्या रामकथेचं निमंत्रण पण देतो. तुम्ही सर्वांनी देखील त्या ढोक महाराजांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती तुम्हा सर्वांना करतो. आणि तुम्हाला हा सीझन सर्वांना चांगला जाईल आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन आणि बाजारभावही यावर्षी चांगले मिळतील अशी एक चांगली आशा आम्हाला या ठिकाणी वाटते. ते आशा आणि चांगला सीझन तुमचा होईल अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.